नमस्ते. आता आपण सिंपल Guided Meditation म्हणजेच एक साधी ध्यान साधना करणार आहोत, ज्यामध्ये आपण आपल्या शरीराला पाहणार आहोत, त्याला समजून घेणार आहोत, त्याच्यावर प्रेम करणार आहोत आणि त्याला शांत व स्थिर करणार आहोत. आता अगदी हळूवारपणे आपले डोळे बंद करायचे व आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करायचं आहे. अगदी हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. आपला श्वास आपल्या नाकावाटे शरीरात जातो आणि पुन्हा बाहेर येतो, ही प्रक्रिया अगदी बारकाईने पाहायची आहे. अगदी हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करायचं आहे. विचार येऊ द्यात, जाऊ द्यात, विचारांचा मागोवा करायचा नाहीये. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करायचं आहे. अगदी हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. जसं जसं आपलं लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित होत आहे, आपलं शरीर शांत, शीतल व हलकं होत आहे, वजनरहित होत आहे. आता आपल्या शरीरातील सगळा स्ट्रेस, सगळं प्रेशर घालवण्यासाठी मी 1 ते 3 मोजल्यावर प्रत्येक अंकावर नाकाने दीर्घ श्वास घ्यायचा आहे व तोंडाने तो जोरात बाहेर फेकायचा आहे. 1 दीर्घ श्वास घ्या, 2 दीर्घ श्वास घ्या, 3 दीर्घ श्वास घ्या. Very nice. आता पुन्हा हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे.
आता आपण आपल्या संपूर्ण शरीराला पाहणार आहोत, त्याला समजून घेणार आहोत, त्याच्यावर प्रेम करणार आहोत आणि त्याला शांत व स्थिर करणार आहोत. आता आपलं संपूर्ण लक्ष अगदी हळुवारपणे आपल्या टाळूवर म्हणजे डोक्याच्या सगळ्यात वरच्या भागावर केंद्रित करायचं आहे. जसं जसं आपलं लक्ष आपल्या टाळूवर केंद्रित होतं, या भागाच्या सर्व पेशी, नसा, रक्तवाहिन्या शांत होत आहेत, स्थिर होत आहेत, हलक्या होत आहेत. अगदी फुलाच्या पाकळीप्रमाणे शांत, शीतल व हलक्या होत आहेत, वजनरहित होत आहेत. पुढे प्रवास करत आपलं लक्ष आपल्या कपाळावर केंद्रित करायचं आहे व या भागाच्याही सर्व पेशी, नसा, रक्तवाहिन्या शांत करायच्या आहेत, स्थिर करायच्या आहेत, हलक्या करायच्या आहेत. अतिशय शांत, शीतल व हलक्या करायच्या आहेत. आता आपलं लक्ष आपल्या डोळ्यांवर केंद्रित करायचं आहे. आपले डोळे, कान, नाक, गाल, ओठ हे सगळे अवयव बघा किती सुंदर आहेत. या अवयवांमुळे आपल्याला आपलं व्यक्तिमत्व आणि सौंदर्य लाभलंय. त्यासाठी या सगळ्या अवयवांना अगदी मनापासून thank you म्हणायचं आहे, त्यांच्यावर प्रेम करायचं आहे, मग त्यांना शांत आणि स्थिर करायचं आहे, हलकं करायचं आहे. जसं जसं आपण या सर्व अवयवांवर प्रेम करतोय, हे सगळे अवयव अतिशय शांत झाले, हलके झालेत, स्थिर झालेत, वजनरहित झालेत. अगदी फुलाच्या पाकळीप्रमाणे शांत, शीतल व हलके झाले. याच पद्धतीने पुढे प्रवास करत आता आपलं लक्ष आपल्या मानेवर केंद्रित करायचं आहे व या भागाच्याही सर्व पेशी, नसा, रक्तवाहिन्या शांत करायच्या आहेत, स्थिर करायच्या आहेत, हलक्या करायच्या आहेत, वजनरहित करायच्या आहेत.
या सर्व पेशींना शांत करत आता आपलं लक्ष आपल्या दोन्ही खांद्यांवर केंद्रित करायचं आहे. आपले दोन्ही खांदे, हाताचे दंड, कोपर, मनगट, हाताचे पंजे, बोट, बोटांच्या टोकापर्यंत सगळं काही शांत झालंय, स्थिर झालंय, हलकं झालंय, वजनरहित झालंय. फुलाच्या पाकळीप्रमाणे अतिशय शांत, शीतल व हलकं झालंय. आता याच ऊर्जेने पुढे प्रवास करत आपलं लक्ष आपल्या शरीराच्या समोरच्या भागावर केंद्रित करायचंय. आपली छाती, बरगड्या, पोट, शरीरातील छोटे मोठे सगळे अवयव, आपलं हृदय, फुफ्फुस, पोटाचा पडदा, लिव्हर, किडनी, लहान आतडे, मोठे आतडे, महिलांसाठी गर्भाशय, हे सगळे अवयव आपल्या जन्मापासून आपल्यासाठी काम करतायत, आपल्याला लागणारी ऊर्जा देत आहेत. त्यासाठी अगदी मनापासून या सगळ्या अवयवांचे आभार मानायचे, त्यांना thank you म्हणायचंय व त्यांच्यावर प्रेम करायचंय आणि त्यांना शांत, शीतल व हलकं करायचंय, स्थिर करायचंय. जसं आपण या सगळ्या अवयवांना thank you म्हणतोय व त्यांच्यावर प्रेम करतोय, तसे हे सगळे अवयव पुन्हा एकदा नव्या जोमाने कामाला लागले, नव्या ऊर्जेने कामाला लागले. आता हळुवारपणे आपलं लक्ष आपल्या शरीराच्या मागच्या भागावर केंद्रित करायचं आहे. पाठीचा वरचा भाग, मध्य भाग, कमरेचे मणके, मानेपासून माकड हाडापर्यंत प्रत्येक पेशी, नसा, रक्तवाहिन्या, संपूर्ण चेतासंस्था शांत झाली आहे, स्थिर झाली आहे, हलकी झाली आहे, वजनरहित झाली आहे. पुढे जात आपल्या कमरेच्या जोडाला शांत करायचं आहे. ह्याही भागाच्या सर्व पेशी, नसा, रक्तवाहिन्या शांत करायच्या आहेत, स्थिर करायच्या आहेत, हलक्या करायच्या आहेत, वजनरहित करायच्या आहेत.
आता आपलं लक्ष आपल्या दोन्ही पायांवर केंद्रित करायचं आहे. आपले दोन्ही पाय, पायाच्या मांड्या, गुडघे, पोटऱ्या, पोटऱ्यांच्या नळ्या, घोटा, टाचा, तळवे, पायाची बोटं, बोटांच्या टोकापर्यंत सगळं काही शांत झालंय, स्थिर झालंय, हलकं झालंय. डोक्याच्या टाळूपासून ते पायाच्या नखापर्यंत प्रत्येक पेशी, नसा, रक्तवाहिन्या शांत झाल्या, स्थिर झाल्या, हलक्या झाल्या. अगदी फुलाच्या पाकळीप्रमाणे शांत, शीतल व हलक्या झाल्या, वजनरहित झाल्या. या स्थितीला शून्य शरीर, शून्य विचार म्हणजेच शून्यावस्था म्हटलं जातं. इथे केवळ फक्त आपलं अस्तित्व आहे, इथे फक्त केवळ आपण आहोत. आता आपले हे हिलिंग वाढवण्यासाठी युनिव्हर्सकडून येणाऱ्या गोल्डन लाईटला आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये असलेल्या आज्ञाचक्रातून शरीरात शिरताना पाहायचं आहे. जसा हा गोल्डन लाईट आपल्या शरीरात पेनिट्रेट होतोय, शरीरात शिरतोय, तसा तो प्रत्येक पेशीला, नसांना, रक्तवाहिन्यांना चार्ज करतोय, शांत करतोय, स्वच्छ करतोय. संपूर्ण शरीरभर हा लाईट पसरतोय. शरीरात जिथे कुठे रोग, आजार किंवा कोणतीही निगेटिव्ह एनर्जी असेल तिला तो स्वच्छ करून युनिव्हर्सकडे पाठवून देतोय, रिलीज करतोय. संपूर्ण शरीर आतून बाहेरून या रंगाने उजळून निघालंय. हा लाईट, ही एनर्जी एक्सपिरियन्स करत राहायची आहे, आपल्याकडे साठवून ठेवायची आहे. हा अनुभव आपल्यासोबत साठवून ठेवायचा आहे. थोडा वेळ या क्षणामध्ये राहायचं आहे. या हिलिंगसाठी युनिव्हर्सला अगदी मनापासून thank you आणि I love you म्हणायचं आहे.
व पुन्हा अगदी हळुवारपणे आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करायचं आहे. अगदी हळुवारपणे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. मी 1 ते 3 म्हटल्यावर 3वर आपले डोळे उघडायचे, आपल्या पुनःस्थितीत यायचं आहे, आपल्या बाह्य स्थितीत यायचं आहे. 1 2 3. हळुवारपणे डोळे उघडायचे, आपल्या दोन्ही हातांचं घर्षण करून आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचं. Thank you.